Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही येऊन पोहोचलो आहे गणपतीपुळेला आणि आल्यानंतर लगेचच मी व्हिडिओची सुरुवात केली, कारण इतकं सुंदर लोकेशन आहे, इतकी सुंदर जागा आहे, सगळीकडे नारळाची झाडं जसं बॅक साईडने तुम्हाला दिसतंय. आणि मी जिथे बसली आहे त्या लाईनमध्ये सगळे बांबू कॉटेजेस आहेत आणि फ्रंट साईडला म्हणजे सी व्ह्यूला जे कॉटेजेस आहेत ते सगळे AC cottages आहेत. आणि हा व्हिडिओ स्पेशली MTDCबद्दल आणि या लोकेशनबद्दल असणार आहे, ज्याबद्दल मी जेवढी शक्य होईल ना तेवढी सगळी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे बांबू कॉटेजेस कसे आहेत, त्यानंतर लोकेशन कसं आहे आणि किती खर्च आला, या सगळ्या गोष्टी. आता मी नुकतंच आले आहे आणि लगेचच मी व्हिडिओची सुरुवात केली, पण तरीही आता 2 दिवस आम्ही इथे आहे आणि 2 दिवसात जेवढं मला शक्य होईल तेवढं सगळं मी तुमच्याशी शेअर करेल. सो स्टे ट्यून आणि नेक्स्ट तुमचं डेस्टिनेशन हे असू शकेल. मला वाटतं खूप सुंदर आहे, समोरूनच समुद्र दिसतो, इतका सुंदर समुद्र. ऊन आहे पण त्याचा त्रास अजून तरी जाणवत नाही आहे. हे छान असं एक मला बसायला मिळालं, तर इथे बसून मी व्हिडिओची सुरुवात केली, पण उन्हातही तेवढीच मजा येत होती. आणि रियांश आणि विहान तर दोघंजणं खेळायलासुद्धा लागलेत. सगळ्यात आधी तुम्हाला हा समोरचा व्ह्यू दाखवते आणि त्यानंतर कॉटेजेस आतमधून कसे आहेत, बाहेरून कसे आहेत, झाडं कशी दिसत आहेत, लोकेशन कसं आहे, सगळं सगळं शेअर करणार आहे. म्हणजे तुम्हाला यायचं असेल तर थोडीशी हेल्प का होईना नक्कीच होईल या व्हिडिओमधून. सो चला मग स्टे ट्यून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर एंट्रीपासून सुरुवात करूया. हे आहे MTDC गणपतीपुळेचं रिझॉर्ट आणि हे आहे रिसेप्शन. इथे मोस्टली सगळे पुढे जे दिसतील ते सगळे बांबू हाऊसेस किंवा बांबू कॉटेजेस आहेत. तर तुम्ही बघू शकता आम्ही आमच्या कॉटेजेसपर्यंत जातोय आणि लेफ्ट राईट साईडने सगळे असे बांबू कॉटेजेस दिसत आहेत. आणि त्यातल्या त्यात आमचा प्रयत्न असा होता की आम्हाला sea view plus AC cottages मिळावेत आणि त्यासाठीच आम्ही 2 महिने, जवळपास 2 ते 2.5 महिने आधीच रिझॉर्ट बुक केलं होतं. तर हे पहिल्या नंबरचं कॉटेज आमचं आहे. फर्स्ट टाईम आम्ही अशा बांबू कॉटेजमध्ये राहिलो, पण खूप मस्त आहे. बाहेरचा व्ह्यू तर तुम्ही बघितलाच जो मी दाखवला, पुढेही तुम्हाला बघायला मिळेल. पण सगळ्यात आधी आपण आता आतमध्ये बांबू हाऊस कसं आहे हे बघूया. खूप मोठमोठे कॉटेजेस नाही आहेत, पण खूप सफिशियंट आहे. तर सगळ्यात आधी येतो किंग साईज बेड, 2 चेअर मिळतात, टेबल, 2 साईड टेबल, पाणी बॉटल, पाणी सगळं मिळतं, फक्त इथे गरम पाण्याची किटली आम्हाला मिळाली नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वॉशरूम चेक केलं आणि वॉशरूमही खूप क्लीन आणि खूप मोठं होतं. त्यानंतर आता रूममध्ये आणखी काय काय अवेलेबल आहे ते दाखवते. तर ब्रश, टूथपेस्ट, शॅम्पू, तेल हे सगळे पाऊचेस मिळाले होते. आणि आम्हाला ना शंका होती, कारण आम्ही फर्स्ट टाईम MTDC रिसॉर्टचा अनुभव घेतोय, तर टॉवेल मिळतील का किंवा शॅम्पू, पेस्ट हे सगळं मिळेल का अशी आम्हाला शंका होती, म्हणून आम्ही सगळं घेऊन आलो. पण इथे सगळं अवेलेबल होतं आणि खूप मोठी अशी रूम नाही आहे, पण खूप सफिशियंट आहे. तर टॉवेल्स मिळाले. त्यानंतर शॅम्पूचे हे जे नेहमी आपल्याला रिसॉर्टमध्ये किंवा कुठल्याही हॉटेलमध्ये मिळतं ना, ते सगळं अवेलेबल होतं. त्यानंतर AC सुद्धा आहे, जर गरमी झाली तर AC आम्हाला हवा होता. त्यानंतर अनएक्सपेक्टेड फ्रीजसुद्धा मिळाला, पण I don't think की त्याची गरज पडेल आणि आम्हाला पडलीसुद्धा नाही. तयार होण्यासाठी छान मोठा असा मिररही मिळाला. त्यानंतर आता Bamboo House आहे, तर बांबूचं असं छान कबर्डसुद्धा मिळालं आहे, जिथे आम्ही आल्यानंतर आमचे जॅकेट्स काढून ठेवले. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं बाथरूममध्ये गीझरसुद्धा आहे, म्हणजे 24 तास गरम पाणी मिळेल. त्यानंतर आता बाहेरचा थोडासा व्ह्यू दाखवते. सगळ्यात आवडणारी म्हणजे आपल्याला ही नारळाची झाडं, कारण आपण मुंबई पुण्यामध्ये राहतो, तिथे काही आपल्याला नारळाची झाडं बघायला मिळत नाही. तर सगळ्यात मेन अट्रॅक्शन म्हणजे ही नारळाची झाडं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि आम्हाला जे पाहिजे होतं ते म्हणजे सी व्ह्यू, जो आम्हाला मिळाला. आणि जसं मी बोलले की तुम्हालाही जर इथे यायचं असेल तर किमान 2 महिने तरी बुकिंग करावं लागेल आधी, तेव्हाच कुठे हे sea view plus AC cottages मिळतील. या व्यतिरिक्तही बरेचसे कॉटेजेस आहेत जे नॉन AC आहेत, काही AC आहे. सी फेसिंग फक्त तुम्हाला हे 6 कॉटेजेस मिळतील आणि यामध्ये एक विला येतो. तर थोडंसं वॉक केल्यानंतर आपण लगेचच बीचला जातो आणि इथे इतकी नारळाची झाडं आहेत ना की दुपारीसुद्धा ऊन लागणार नाही, छान गारवा असेल आणि झुल्यावर बसून छान आनंद घेता येईल. त्यानंतर आता खाण्यापिण्याची सोय ही खूप महत्त्वाची असते, तर इथे जवळच छान त्यांचं एक रेस्टॉरंट आहे आणि जिथे खूप छान जेवण मिळालं आणि अगदी रिझनेबल प्राईजमध्ये. सगळीकडे ना बांबूचा लुक दिलाय, तर ते आहे आमचं कॉटेज आणि इतक्या जवळ आहे हे रेस्टॉरंट. आणखी एक महत्त्वाचं, रिझॉर्ट बुक केलं आहे त्या पैशांमध्ये ना कुठल्याही प्रकारचं मील अवेलेबल नाही आहे, म्हणजे ब्रेकफास्ट, लंच, आणखी काही खायचं असेल, स्नॅक्स किंवा डिनर, हे सगळं आपल्याला आपल्या खर्चाने करावं लागतं. बुकिंगच्या खर्चात फक्त आपण या रिझॉर्टमध्ये राहू शकतो, पण इकडचं जेवण खूप मिनिमम प्राईजमध्ये मिळालं आणि खूप टेस्टीसुद्धा होतं. मेट्रो सिटीज म्हटलं की रोजची धावपळ आणि या धावपळीच्या जीवनातून आपल्याला असा एक छोटासा ब्रेक हवा असतो, पण कुठे जायचं हे आपल्याला कधी कधी कळत नाही. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल की या ठिकाणी तुम्ही नक्की या, इतकं सुंदर लोकेशन आहे आणि या धावपळीतून, बिझी लाईफस्टाईलमधून ना आपल्याला खरंच जो हवा असतो ना ब्रेक, तो इथे मिळतो. तर झुल्यावर बसून मी खूप वेळपर्यंत आराम केला. इतकं मस्त वातावरण होतं, म्हणजे कॉटेजेसमध्ये सुद्धा जायची इच्छा होत नव्हती. तो AC तर सोडाच, पण या झाडांमध्येच इतका गारवा वाटत होता.
त्यानंतर बीच. आता बीचवर मोस्टली मी तरी ना मुंबईचे बीच बघितले आहे आणि गोव्याचे बीच बघितले आहे. दोन्ही बीचवर भयंकर गर्दी आणि मुंबईचे बीच तर तेवढे साफही नसतात, काही काही तर खूपच गचाळ असतात आणि गर्दीही तिथे खूप असते. त्यामुळे असा बीच असतो हे मला माहितीच नव्हतं. इतका क्लीन बीच आणि इतका प्रायव्हेट बीच जसा आम्हाला हवा होता ना तसा. आणि आम्ही वीकडेला आलो त्यामुळे अजूनच गर्दी नव्हती. वीकेंडला मे बी गर्दी असू शकते, पण तरीही ही जागा खूप प्रायव्हेट आहे, म्हणजे फक्त MTDCची आहे आणि इथे जे लोकं राहतात तेच फक्त या बीचवर दिसतात. तुम्हीही बीच प्रेमी असाल, असं पाणी, लाटा, समुद्र हे सगळं तुम्हाला आवडत असेल आणि स्पेशली लहान मुलांची तर इथे मजाच मजा असते. आपण लहान मुलांना गढूळ पाण्यात खेळू देत नाही किंवा बीच साफ नसेल तर आपण त्यांना खूप रोकटोक करतो, पण इथे बघा या दोघांनी इतकं एन्जॉय केलं ना, रोकटोक करायची गरजच पडली नाही. आणि गर्दीमध्ये कुठे काय होईल का किंवा काय होईल हीही चिंता नव्हती. अगदी मनसोक्त दोघांनी एन्जॉय केलं. त्यानंतर आपण फॅमिलीसोबत किंवा ग्रुपसोबत आलो असू तर जसं मी बोलले इतकी मोकळी जागा आहे की बरेच जण इथे क्रिकेट खेळताना तुम्हाला दिसतील. आम्ही फुटबॉल आणि डिस्क घेऊन आलो होतो, छान सगळ्यांनी फुटबॉल एन्जॉय केला. एक दुसरा ग्रुपसुद्धा होता आणि ते लोकं क्रिकेट खेळत होते. तर आपण फुटबॉल, क्रिकेट हे तिकडेही खेळू शकतो, म्हणजे आपण जिथे राहतो तिथे, पण इथे आपल्याला खेळायला मिळालं म्हणजे वेगळंच सुख. त्यानंतर हा एकांत हाच आपल्याला हवा असतो ना. सो हे 2 दिवस इतके छान गेले ना आणि खूप जास्त खर्चही आला नाही. तर किती खर्च आला हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे, पण तरीसुद्धा आपल्याला जेव्हा कळत नाही कुठे जायचं, फिरायचं तर असतं पण कुठलं लोकेशन निवडायचं हे सुद्धा कळत नाही. आणि कोकणात खरंच खूप दिवसापासून यायचं होतं तर बेस्ट जागा आहे. आता या बीचपासून म्हणजेच रिसॉर्टपासून अगदी 10 मिनिटावर आहे आपल्या बाप्पाचं मंदिर. तर गर्दीसुद्धा नव्हती, छान दर्शन झालं. आणखी एक महत्त्वाचं, मंदिरात जाताना पैसे घेऊन जा, कारण तिथे मोबाईलला नेटवर्क नसतं, त्यामुळे आपण पैसे पे करू शकत नाही कुठल्याच गोष्टीसाठी. चाललं तर बेस्ट, नाहीतर मग पैसेच चालतात. त्यानंतर राईड्स. आता राईड्ससाठी किती खर्च आला ना हे मी इथेच सांगते. सगळ्यात आधी आम्ही ATV केली, त्यात तिघंही बसलो, त्यासाठी फक्त 150 रुपये लागले. त्यानंतर आम्ही ड्रॅगन बोट केली, त्याचे पर पर्सन 200 रुपये होते. त्यानंतर आम्ही जेटस्की केली, जी मला खूप दिवसापासून करायची होती, त्याचे कपलचे चार्जेस 500 रुपये होते. आणि पॅरासिलिंग हे सुद्धा खूप दिवसाचं बकेट लिस्टमध्ये होतं, तर याचे कपलचे चार्जेस होते 1500 रुपये. आम्ही जेवढ्या राईड्स केल्या तेवढ्या राईड्ससाठी आम्हाला 2,500 ते 3,000 रुपये खर्च आला. पण याच राईड्स गोव्याला करतो म्हटलं तर यापेक्षा कितीतरी चार्जेस जास्त लागू शकतात. आमचा टूर फक्त 2 दिवसाचा होता आणि आम्ही खूप जास्त घाई किंवा खूप जास्त फिरण्याच्या मागे लागलो नाही. आमचं मेन टार्गेट होतं बीचवर एन्जॉय करायचं आणि बाप्पाचं दर्शन घ्यायचं. पण तुम्हाला आसपास फिरायचं असेल तर तिथे बऱ्याचशा जागा आहेत. रिसेप्शनवर तुम्हाला अशी एक लिस्ट मिळेल, त्याचा फोटो मी साईडला शेअर करते, तिथे तुम्ही फिरू शकता. पण आमचं मेन टार्गेट फिरणं नव्हतं, तर हा बीच एन्जॉय करणं होतं.
या बीचवरच आम्ही भरपूर वेळ एन्जॉय केला जो आम्हाला हवा होता. त्यानंतर इथे प्राचीन कोकण आलं. प्राचीन कोकणाचीही तिकीट फार जास्त नाही आहे, फक्त 50 रुपये पर पर्सन आहे. तिथेही जास्त खर्च येत नाही आणि प्राचीन कोकण एकदा बघण्यासारखं तर आहेच.
आता एखाद्या ठिकाणी आपल्याला फिरायला जायचं असेल तर तिथे राहण्याची सोय, खाण्यापिण्याची सोय, आजूबाजूचं वातावरण, आजूबाजूला फिरण्याचं काय आहे, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जिथे आपली गाडी अटकते ती म्हणजे चार्जेस किती आहेत, या सगळ्या गोष्टी जर आपल्याला आधीच माहिती असल्या तर आपण त्या लोकेशनला जाऊ शकतो. म्हणजे आपली बरीचशी ना जी क्वेश्चन आहेत, बरेचसे क्वेश्चन किंवा बरेचसे डाऊट ते क्लिअर होतात. तर बऱ्यापैकी शॉर्टमध्ये मी सगळे तुमचे डाऊट्स आहेत ते क्लिअर केलेत. म्हणजे तिथलं लोकेशन, कॉटेज कसं आहे, त्यानंतर राहण्याची सोय आणि हॉटेल्स त्याचं कसं आहे, त्यानंतर मंदिर कुठे आहे, बीच कसा आहे, वॉटर rides केल्या त्याचा खर्च किती आला, ह्या सगळ्या छोट्या छोट्या डिटेल्स मी तुमच्याशी शेअर केले आहेत. पण तरीसुद्धा आणखी तुम्हाला जास्त डाऊट क्लिअर करायचे असतील तर मी त्याचे सेपरेट सेपरेट व्हिडिओज बनवले आहे, ते तुम्ही बघा. म्हणजे तुम्हाला जर खरंच जायचं असेल तर तुम्हाला त्यातून नक्की हेल्प होईल. आता सगळ्यात जास्त विचारलेला प्रश्न आणि खूप महत्त्वाचा तो म्हणजे कॉटेजेसचा खर्च किती आला आणि या पूर्ण 2 ते 2.5 दिवसाच्या ट्रिपसाठी टोटल खर्च किती आला. फिरायला जायचं असलं तर आपण राहण्याची सोय उत्तम असली पाहिजे हे सुद्धा बघतो. त्यासाठी आपण 3 star, 4 star, 5 star hotels choose करतो. म्हणजे राहण्याची सोय उत्तम असेल तर बेस्ट आणि त्याचा खर्चही जास्त येतो आणि हे सगळे हॉटेल्स ना प्रायव्हेट असतात म्हणून त्याचा खर्च जास्त येतो. पण आम्हाला उशिरा कळलेली गोष्ट ती म्हणजे MTDCबद्दल. MTDCचे रिसॉर्टही सगळीकडे असतात आणि हे गव्हर्नमेंटचे रिसॉर्ट आहे. तर म्हटलं फर्स्ट टाईम आपण याचा एक्सपिरियन्स घ्यावा म्हणून सुद्धा आम्ही MTDCचे रिसॉर्ट बुक केले. तर रिसॉर्ट तर खूप छान होते. आतमधले जसं मी तुम्हाला दाखवलं की काय काय अवेलेबल आहे, फक्त त्यामध्ये जर थंडी असेल खूप तर आपल्याला गरम पाणी लागतं, तर पाण्याची किटली फक्त नव्हती, बाकी सगळं खूप छान होतं जे आम्हाला सगळ्यांना आवडलं. आणि MTDCचं असं रिसॉर्ट मिळत असेल तेही प्रायव्हेट बीच असलेलं आणि एवढ्या कमी खर्चात, तर मला वाटतं की याचा उपयोग किंवा या ठिकाणी जायला काहीच हरकत नाही आहे. आणि MTDCच्या रिसॉर्टबद्दल जो एक डाऊट होता की कसं असेल, कसं मिळेल, सोय कशी असेल, तो डाऊटही क्लिअर झाला. आणि यापुढे आता जर फिरायला जायचं असेल तर सगळ्यात पहिले आम्ही MTDCचं रिसॉर्टच बघू किंवा चूज करू. असो, आता MTDCच्या रिसॉर्टचा एका दिवसाचा खर्च किती आला हा तुम्हाला प्रश्न होता. आम्ही तिथे 2 नाईट आणि 2 दिवस म्हणजे 2 डेज 2 नाईट थांबलो, तर प्रत्येक दिवसाचा खर्च हा 3500 असे आम्हाला 2 दिवसांचे 7000 रुपये आले. ॲक्च्युली हा खर्च विथ GST पकडून आहे. तसे जर तुम्ही MTDC Ganpatipule गुगलवर जरी टाकलं ना तरी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळून जाते. त्यानंतर तिथे कॉटेजेसमध्येही बरेचसे ऑप्शन अवेलेबल आहे, म्हणजे
तुम्हाला AC cottages हवे असेल किंवा मग जसं आमचं होतं AC plus sea view, त्याचे थोडंसं जसं मी बोलले की हाच खर्च आम्हाला कमी वाटला, ॲक्च्युअल हा खर्च त्या कॉटेजेसपैकी जास्त खर्च होता. त्यानंतर नॉन AC कॉटेजेसचा थोडासा कमी खर्च, त्यानंतर AC plus sea view तुम्हाला मिळणार नाही त्याचाही थोडासा खर्च. असे बरेचसे वेगवेगळे कॉटेजेस आहेत. आणि आणखी एक, जर तुम्ही ग्रुपने जात असाल किंवा 2 ते 3, 3 ते 4 फॅमिलीज जात असाल तर त्यांच्यासाठी विला किंवा वेगळे कॉटेजेससुद्धा आहे, त्याचाही खर्च खूप कमी येतो. म्हणजे एक विला होता तिथे 2 फॅमिलीज राहत होता आणि त्याचा एका दिवसाचा खर्च 6,500 होता. जस्ट विचारलं म्हणून मला तिथे माहिती पडलं. आता या MTDCच्या जागी जर एखादं प्रायव्हेट हॉटेल केलं असतं AC आणि सी व्ह्यूवालं, तर मला वाटतं की 5 ते 6 हजार एका दिवसाचे पडले असते, जिथे आमचं काम 7,000मध्ये 2 दिवसांचं झालं. आणि खूप छान होतं रिझॉर्ट. MTDCचं रिझॉर्ट करा. जर तुम्हाला AC cottages नाही मिळाले तरी काहीच हरकत नाही आहे. मागचेही जे कॉटेजेस होते ना ते फार असे लांब नाही आहे, खूप मोठा एरिया आहे. आणि इन्फॉर्मेशन काढल्यानंतर म्हणजे विचारल्यानंतर मला कळलं की तिथे टोटल 128 कॉटेजेस आहेत. कॉटेजेस म्हणजे Bamboo Houses, त्यानंतर विलाज, त्यानंतर वेगळे कॉटेजेस आहेत, बंगलोसुद्धा आहे जसं आपल्याला ग्रुपनी जायचं असेल त्यासाठी. तर असे टोटल 128 कॉटेजेस आहेत. आणि तुम्हाला असं जर हवं असेल कॉटेज तर त्यासाठी तुम्हाला आधी बुकिंग करावी लागेल किंवा मग ऑप्शन्स तर अवेलेबल आहेत, तुम्ही 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनीही तुमचा प्लॅन करू शकता. तर 2 दिवसांचा टोटल खर्च होता फक्त 7,000 रुपये. त्यानंतर जेवणही इतकं रिझनेबल प्राईजमध्ये मिळालं ना, जेवणाचाही खूप जास्त खर्च आला नाही. आणि मॅक्सिमम टाईम आम्ही त्याच जे रिझॉर्टचं रेस्टॉरंट होतं, अगदी साधं होतं पण जेवण खूप उत्तम होतं. जसं आपल्याला घरचं पाहिजे असतं किंवा जसं बाकी ठिकाणी मिळतं ना, म्हणजे कोणाचं पोट खराब झालं नाही, कोणीच आजारी पडलं नाही, की कुणालाच त्रास झाला नाही, हे महत्त्वाचं. आता सगळ्यात शेवटचं म्हणजे पूर्ण खर्च किती आला, तर वॉटर राईड्सचे मी तुम्हाला सांगितले 2,500 ते 3,000, त्यानंतर राहण्याचा खर्च 7,000 आणि जाण्या-येण्याचा खर्च आम्हाला जास्त लागला नाही कारण आम्ही बाय कार गेलो होतो आणि कारसुद्धा CNG होती, म्हणून टोटल 1,500 रुपये खर्च आला असेल एका फॅमिलीचा. तर असं पकडून आणि जेवणाचा खर्च पकडला, शॉपिंगही फार जास्त केली नाही त्यामुळे त्याचाही खर्च खूप जास्त नाही आहे. आणि जवळपास काही जे फिरण्याचं आहे ते सुद्धा बाय कार केलं, त्यानंतर त्याचेही तिकीट्सचे जास्त चार्जेस नव्हते. सो सगळा खर्च मिळून आम्हाला 15,000 रुपये खर्च आला एका फॅमिलीचा. पण हा जो 15,000 रुपये खर्च आहे तो अगदी पैसा वसूल आहे. म्हणजे 15,000त सुद्धा खूप साऱ्या गोष्टी करायला मिळाल्या आणि खरंच खूप एन्जॉय केलं. म्हणजे शेवटपर्यंत मन भरलं नव्हतं. तर रिझॉर्ट म्हणू दे, ते मंदिर असू देत, तो बीच असू देत किंवा तिकडचं जेवण असू देत, सगळं सगळं अगदी बेस्ट होतं. म्हणूनच मी याला पैसा वसूल ट्रिप म्हणते. आणि तुम्हालाही जायचं असेल तर बेस्ट टाईम आहे, लोकेशन खूप बेस्ट आहे. सगळे व्हिडिओज तुम्ही बघितले ना तर अजून तुम्हाला आयडिया येईल.
तर असा होता माझा MTDCचा एक्सपिरियन्स आणि गणपतीपुळे त्या रिसॉर्टचा एक्सपिरियन्स, बीचचा एक्सपिरियन्स. म्हणजे किती बोलावं ना ते कमी आहे, तरीसुद्धा मी शॉर्टमध्ये सगळं सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला बघून नक्कीच जायची इच्छा होईल. सो I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील आणि MTDCचे तुम्हाला आणखी काही क्वेश्चन असतील तर मी ॲक्च्युली ज्या बांबू हाऊसमध्ये मी राहिले त्याचं वेगळं रिसेप्शन होतं, तर त्याचा नंबर आहे, पण तुम्ही डायरेक्टसुद्धा वेबसाईटवर जाऊन नंबर सर्च करू शकता. तिथे डायरेक्ट पॅकेजेस किंवा वेगवेगळे कॉटेजेस आहेत त्याचे डायरेक्ट प्राइजेस तुम्हाला दिसतील. तर जायचं असेल तर सर्च करा. मी तर खूप खुश आहे आणि मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी किंवा तुम्ही जे व्ह्युअर्स आहेत तुम्हाला बघूनच ते आवडलं आणि जायची इच्छा होत असेल तर संकोच न करता जा, तुम्ही नक्की खुश होऊन परत याल. तर चला मग आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी कमेंटमध्येच उत्तर करील. आता या ट्रीपचा हा शेवटचा व्हिडिओ होता आणि खूप महत्त्वाचा होता. तुमची हेल्प व्हावी आणि माझा एक्सपिरियन्सही थोडक्यात मी तुमच्याशी शेअर केला. सो कसा वाटला नक्की सांगा आणि यापुढे आता आपले रेग्युलर routine vlogs येतील. सो चला मग आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.